नमस्कार मित्रांनो, राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलावंत मानधन सन्मान योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना महिन्याला पाच हजार रुपये दिले जातात. तर यासाठी एकतीस जुलैपर्यंत online अर्ज भरण्यासाठी मुदत देण्यात आली होती. तर आता याला जे आहे ते अजून पंधरा दिवसाची मुदतवाढ मिळालेली आहे. अशा पद्धतीची माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. राज्यामधील राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलावंत मानधन सन्मान योजनेअंतर्गत अर्ज भरण्यासाठी शेवटची दिनांक एकतीस जुलै होती. राज्यातील अनेक कलाकार व कलाकार संघटनांनी ही मुदत वाढवावी अशी मागणी सांस्कृतिक मंत्री यांच्याकडे केली होती आणि त्यांच्याच विनंतीला मान देऊन या योजनेअंतर्गत अर्ज भरण्यासाठी आता पंधरा दिवसाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजे आता तुम्ही पंधरा ऑगस्टपर्यंत यासाठी online अर्ज करू शकता. online अर्ज कशा पद्धतीने करायचा याचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. यासाठी online अर्ज करण्यासाठी आता आपले सरकार सेवा पोर्टलवर ही जी काही सेवा आहे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि आपले सरकार सेवा पोर्टलच्या माध्यमातून या मानधन योजने कलावंत मानधन सन्मान योजनेसाठी अर्ज कशा पद्धतीने केला जातो याबद्दलची सविस्तर माहिती आपण जी आहे त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहून त्या व्हिडिओची मदत घेऊन तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्यासाठी व्हिडिओची लिंक तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये मिळून जाईल, ते व्हिडिओ पाहून तुम्ही अर्ज करू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. काही अडचणी असतील तर कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.